मित्रांनो, काही जुनी कागदपत्र अशी असतात की ती हातात आली की पूर्ण खेळच बदलतो. आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातलं असाच एक महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे hyderabad gazette. स्वातंत्र्यानंतर हैदराबाद राज्य भारतात विलीन झालं. त्या काळातल्या समाजाची, जाती जमातींची नोंद सरकारी गॅजेटमध्ये झाली. त्यावेळी कोणकोणते समाज कुठल्या श्रेणीत मोडतात, त्यांचा इतिहास, त्यांची लोकसंख्या सगळं लिहिलं गेलं. आता विचार करा मित्रांनो, त्या काही साधं टाईपरायटर, शाई कागद वापरून जे लिहिलं गेलं ते आज दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातल्या राजकारणाचा बारुदाचा ढिगारा ठरतंय. मराठा समाजाचं नाव ऐकलं की डोक्यात पहिलं येतं संघर्ष. आरक्षणासाठी हा समाज दशकानुदशकं लढतोय. कधी मोर्चे, कधी उपोषणं, कधी रक्त सांडून केलेली चळवळ. मनोज जरांगे पाटील नावाचा संघर्ष योद्धा या समाजातून पुढे आला. त्यांनी ठाण धरलं, मराठ्यांना आरक्षण मिळायलाच हवं. मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं तर आमचं आयुष्य उद्ध्वस्त आहे. मुलांना नोकरी नाही, शिक्षणात स्पर्धा नाही, न्याय नाही. सरकारनं वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला, पण आंदोलकांनी माघार घेतली नाही. आणि मग hyderabad gazette पुढं आणलं गेलं. सरकारनं सांगितलं, बरं गॅजेटच्या आधारे निर्णय घेऊ, आणि झालं. मराठा समाजानं गुलाल उधळला, ढोल ताशे वाजवले, साजरा केला. लोकांना वाटला हा विजय आहे. पण मित्रांनो, खरी कहाणी तर इथूनच सुरू झाली. गॅजेट उघडलं आणि तिथं फक्त मराठे नाहीत तर बंजारा समाजाचाही उल्लेख आहे. भाऊ मित्रांनो, गॅजेटवर जर विश्वास ठेवणार असाल तर आम्हालाही एस टी आरक्षण द्या, आम्हाला एन टी एमध्ये का टाकता, आमचा हक्क द्या. आणि बघता बघता बंजारा समाजाची मागणी जोर धरू लागली. मोठ्या संख्येने निवेदनं सरकारला पोहोचू लागली. मंत्री संजय राठोड यांना बैठक बोलवावी लागली. एक गोष्ट लक्षात ठेवा, राजकारणात जिथं एक समाज आपली ताकद दाखवतो तिथं दुसरा समाजही मागं राहत नाही. आता महादेव कोळी आणि त्यांच्या उपजमाती सुद्धा आल्या. दादगी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर इथं झालेल्या एल्गार मेळाव्यात लोक ठणकावून म्हणाले, आम्हाला एस टीचा दर्जा का नाही? महाराष्ट्रातल्या इतर भागात आमच्या उपजमातींना एस टी आरक्षण मिळतं, पण मराठवाड्यात का नाही? एकाच राज्यात दोन कायदे का? लोकांनी काळे झेंडे दाखवायचा इशारा दिला. ही गोष्ट साधी नाही, कारण या समाजाची मागणी चाळीस वर्षांपासून प्रलंबित आहे. एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या नोंदी दाखवून लोक सांगतात, आम्ही कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरे कोळी, डोंगर कोळी, ढोर कोळी, आम्ही सगळे त्या नोंदीत आहोत, मग आम्हाला न्याय का नाही? मित्रांनो, अनेक आदिवासी आमदार आहेत, काही खासदार असूनही मराठवाड्यातल्या जमातींना सुलभतेनं प्रमाणपत्र मिळत नाही, हीच त्यांची वेदना आहे. आता गॅजेटचा बॉम्ब अजून मोठा फुटला. लिंगायत समाजानेही हक्क मागायला सुरुवात केली. प्राध्यापक सुदर्शनराव बिराजदार यांनी थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र दिलं. ते म्हणाले, गॅजेटच्या दोनशे चव्वेचाळीसाव्या पानावर आमचं नाव साप लिहिलंय. आमची त्या काळची लोकसंख्या एक्क्याऐंशी हजार होती, मग आम्हाला आरक्षण का नाही? आज लिंगायत समाजाची लोकसंख्या प्रचंड मोठी आहे. त्यातल्या फक्त काहींनाच लिंगायत वाणी नावावरून ओबीसींचं आरक्षण मिळतं, बाकी लाखो लोक कागदपत्रांच्या गोंधळामुळे वंचित आहेत. तेव्हा त्यांचा त्यांनी त्यांचं म्हणणं आहे, मराठ्यांना दिलं मग आम्हालाही द्या, आमचं नाव कागदावर पक्का आहे. मित्रांनो, विचार करा, एका निर्णयानं सरकारसमोर किती प्रश्न उभे राहिले. मराठा समाज खुश आहे, पण त्यांचा आनंद इतरांना चिडवत आहे. बंजारा समाज म्हणतोय आम्हाला एस टी आरक्षण द्या. महादेव कोळी समाज म्हणतो चाळीस वर्षांचा अन्याय संपवा. लिंगायत समाज म्हणतोय दोनशे चव्वेचाळीसाव्या पानावर पुरावा. फडणवीस सरकारनं सुरुवातीला जो निर्णय घेतला त्याचाच आता राजकीय बुमरँग होतोय. एका समाजाला दिलं तर दुसरा रागावतो, दुसऱ्याला दिलं तर तिसरा आंदोलनाला बसतो. आता खरी गंमत आहे, हा प्रश्न कायदेशीर नाही तर थेट राजकीय. निवडणुकीच्या तोंडावर सरकार एका समाजाला नाराज करू शकत नाही, पण प्रत्येक समाज आपापली ताकद दाखवायला तयार आहे. मराठ्यांचा गुलाल, बंजाऱ्यांची निवेदनं, महादेव कोळींचे मेळावे, लिंगायतांची पत्र, हे सगळं सरकारला ला झोपवणार आहे. राजकारणात अशा वेळेस मोठे सौदे होतात, गुप्त बैठका होतात, रात्रीतून रणनीती आखली जाते. मित्रांनो, आता प्रश्न असा आहे, सरकार या गॅजेटचं ओझं पेलू शकेल का, की हेच ओझं त्यांच्या गळ्यातला गळफास ठरेल? मराठ्यांसाठी घेतलेले निर्णय जर बरोबर पद्धतीने लागू केले नाही तर आंदोलक पुन्हा रस्त्यावर उतरतील. बंजारा, कोळी, लिंगायत या सगळ्या मागण्या एकत्र आल्या तर राज्यात मोठं सामाजिक असंतोष निर्माण होईल आणि शेवटी मतदार ठरवतील कोण आमच्यासाठी न्याय मिळवतोय, कोण आमचा टाळतोय. मित्रांनो, हैदराबाद गॅझेट म्हणजे फक्त एक सरकारी कागद नाही, तर तो महाराष्ट्रातल्या समाजांच्या वेदनेचा आरसा आहे. आज सरकारच्या हातातली तलवार दोन्ही बाजूंनी धारदार आहे. चाल चुकीची झाली तर निवडणुकीत महायुतीचं गणित बिघडणार हे नक्की. आणि हे सगळं बघून एकच वाटतं, हैदराबाद गॅझेटनं महाराष्ट्राचं राजकारण अक्षरशः हादरवून टाकलं. आता प्रश्न मी तुम्हाला टाकतो, सरकार हा बारुदाचा ढिगारा हाताळू शकेल का, की या गॅजेटच्या आगीमध्ये महाराष्ट्राचं राजकारण आणखी पेटणार आहे? तुम्हा सगळ्यांना काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.